आहे. मस्त मोठी साईज आहे चिंबोरीची. हे बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे. नमस्कार मित्रांनो, मी शैलेश आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे kokan fishing या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण chimbori पकडण्यासाठी 5 trap आणलेले आहेत. तर ते आता आपण trap पाण्यात टाकणार आहोत. तर त्याआधी आपण त्या trapला खाना लावून घेऊ. तर तुम्हाला दाखवतो खाना कसा लावतात ते. तर मित्रांनो, हे बघा, इथे आपले trap आहेत. हा एक trap म्हणजे हा ओपन केलेला trap आहे अशा प्रकारे, आणि हे बंद trap आहे. हा बंद trap ओपन केल्यानंतर असा दिसतो. तर त्यामध्ये आपण इथे हा बघा, इथे आपण खाना लावणार आहोत. आणि इथे हा बघा, हा खाना आणलेला आहे कोंबडीचा. तर तो आता लावून घेऊ. आणि इकडे ही नदी म्हणजे खाडी आहे, तर त्यामध्ये आपण trap टाकणार आहोत. तर इथे खाना लावायचं काम चालू आहे. हे आपले trap आहेत. चला तर फटाफट खाना लावू आणि trap टाकून घेऊ. तर मित्रांनो, हे बघा, trapला खाना लावून झालेला आहे. हा बघा, हे आपले trap आहेत. सर्वांना खाना लावून झालेला आहे. तर आता आपण trap टाकणार आहोत. चला तर trap टाकून घेऊ. तर मित्रांनो, आता आपण इथे trap टाकणार आहोत. इथे एक trap टाकणार आहोत. एकदम मित्रांनो तुम्हाला दाखवतो, हे बघा, ही वाट बघा, ह्याच्यातून जायला लागतं. तर हे बार आहेत, त्याच्यातून जायला जरा प्रॉब्लेम होतो. हे बघा, ही खाडी आहे. तर पहिला trap आपण इथे टाकणार आहोत. हा पहिला trap टाकून झालेला आहे.
गाठ मार तिथं. तर मित्रांनो, trap टाकून झालेला आहे. आता आपण दुसरा trap टाकायला जाणार आहोत. तर मित्रांनो, एक trap टाकून झालेला आहे. आणखी आपल्याला 4 trap टाकायचे आहेत. आता जागा शोधाव्या लागणार आहेत, कारण का गवत भरपूर आहे. सध्या पाऊस आत्ताच गेलेला आहे, त्यामुळे गवत आता सगळीकडे गवतच आहे. इथे उघड आहे बघा, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, मोठा उधाण आहे, म्हणजे भरती जास्तच भरतंय, म्हणून पाणी कमी पण होत नाही लवकर. हा बघा, नाही तर हा पूर्ण इथं हा सर्व कातळ आहे खाली, तो सब पूर्ण दिसतं, कारण का भरती जास्त आहे, त्यामुळे पाणी पण जास्त कमी होत नाही लवकर. तर आता 4 trap टाकायचे आहेत आपल्याला, तर ते आता टाकून घेऊ. इकडे टाकायला लागतील आतमध्ये. चला तर टाकून घेऊया. तर मित्रांनो, दुसरा trap आपण इथे टाकणार आहोत. हा बघा, पाण्याला फ्लो जास्तच आहे, ते trap राहणार नाही, तरी पण टाकून ठेवलेले आहेत. आपण बघू, इथे बांधणार आहोत आपण. तर आता मित्रांनो, 2 trap टाकून झालेले आहेत. आता तिसरा trap टाकणार आहोत. भरपूर गवत आहे, मगजमारी भरपूर करायला लागते. हा बघा, आता तिसरा trap आपण इथे टाकणार आहोत.
तिसरा trap इथे टाकलेला आहे. आता आणखी आपल्याकडे 2 trap शिल्लक राहिलेले आहेत, ते पण टाकून घेऊ कुठेतरी जागा बघून. हे बघा, आता हे 2 trap शिल्लक आहेत आपल्याकडे, ते पण टाकून घेऊ कुठेतरी. तर आता चौथा पण trap टाकणार आहोत. इकडे जागा बघितलेली आहे, गवत भरपूर आहे.
अरे पाटी यार भाई अडकला.
चप्पल निघली,
अरे इथं मग हात बघ.
टाक चल राहू दे आता. चौथा trap मित्रांनो आपण इथे टाकणार आहोत. इथे पण मला भरपूर वेळा भरपूर chimbori लागलेले आहेत trap. चौथा trap इथे टाकणार आहोत.
बस की इथं टाकूया मुखांडा.
तिकडे टाक, मग तो हातान राहील तरी. मित्रांनो वाहत भरपूर आहे, पाण्याला फ्लो जास्त आहे, तर trap राहत नाही, वाहून जातात trap. बघ इथं टाकून राहत झालेला आहे. आता आणखी एक trap आहे, तो आपण टाकणार आहोत, तिकडे टाकणार आहोत. मित्रांनो आपला शेवटचा trap राहिलेला पाचवा, तो आपण इथे टाकलेला आहे. हे बघा इथे टाकलेला आहे आणि ही नदी आहे बघा. आणि बाकीचे सर्व trap आपण इकडे आतमध्ये टाकलेले आहेत. तर मित्रांनो आपले 5 trap टाकून झालेले आहेत. आता भरती भरत आहे. नंतर आपण संध्याकाळी उचलायला येणार आहोत trap. त्या trap आपल्याला किती chimbori भेटतील ते आपण बघू. तर आता घरी जाऊ आणि संध्याकाळी उचलायला येऊ. मित्रांनो आपण सकाळी trap टाकलेले होते, तर आता संध्याकाळ झालेली आहे, trap उचलायला आलेलो आहोत. तर आधी आपण शेवटचा trap टाकलेला तो पहिला उचलणार आहोत. हा बघा इथं trap टाकलेला आहे, शेवटचा टाकलेला तो आज पहिला उचलणार आहोत. बघूया काय मिळते त्या trap.
हे बघा पाणी भरपूर भरलेला, आणखी भरती आहे भरलेली. बघूया काय मिळतंय ट्रॅपमध्ये. ओहो मित्रांनो, चिंबोरा आहे ट्रॅपमध्ये, मस्त साईज आहे बघा. चिंबोरा पण आहे आणि कोलबी होती पडली,
पोची आहे व
पोचा आहे वाटतं, कोलबी आहे. हा बघा मस्त चिंबोरा भेटलेला आहे आपल्याला. अरे फाटला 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 वाटतं.
ही बाई जाम chimbori गेली, कसला मारला आहे.
हा बघा मित्रांनो, इथून एक फाडला आहे, इथून गेला असेल चिंबोरा, म्हणजे आणखी चिंबोरे असतील ते गेले असतील इथून फाडून.
ते ब्लेड दे.
एक मिळाला आणि आणखी त्यातून एक दोन तरी गेली असतील. हा बघा चिंबोरा पायाखाली पकडून ठेवला, इथे गेला तर मिळणार नाही. व्हिडिओ करतोय. हा बघा मित्रांनो पायाखाली चिंबोरा. कुठं तुझी का असा
थम एकदाच नको मारू एकदा. हा इकडे इकडं माझी इकडे का
बघ असा बरोबर
थम. हा काय
पायाखाली मित्रांनो चिंबोरा आहे. हा बघा,
नक्की धरला आहे ना त्याला.
हा इकडं तोंड आहे.
मस्त आहे मित्रांनो मिडलचा.
अपेक्षा नव्हती लागल की नाही, पण शेवटी लागला त्यामध्ये. आणखी आपल्याकडे 4 trap आहेत, त्या आता 4 trap सुद्धा आपण उचलणार आहोत.
बघा कुर्ली आहे, मस्ती भरलेली आहे.
हे बघा मस्त कुर्ली आहे, एक नंबर काम झालाय. चला आता मित्रांनो 4 trap आहेत ते आपण उचलणार आहोत. चला तर बघूया त्या 4 ट्रॅपमध्ये आपल्याला किती chimbori मिळतात. मित्रांनो एक trap उचलून झालेला आहे, आता आपण दुसरा trap उचलायला आलेलो आहोत. आणि नॅनू बोलते इथं डुक्कर आलेले आहेत, डुकरांचे पावटा आहेत. हे बघा मित्रांनो डुकराचा पाऊल आहे, डुकराचा आहे का कसला आहे माहित नाही, पण कुत्राचा नाही, कसला तरी आहे.
डुकराचा असेल दोन यांचा
काही कोल्हाचा पण असू शकतो इथे. तर इथे आपण दुसरा trap उचलणार आहोत. खूप अडचण आहे इथं. तिथे टाकलेला आपण trap बघूया ट्रॅपमध्ये किती chimbori मिळतात. आणि तिथे एक आपला एक trap आहे तो दिसतोय पूर्ण. ओहो एक नंबर मित्रांनो, हे बघा chimbori मस्त, 3 chimbori, एक झंगाट आहे बघा, एक नंबर.
काम 25 बघू शकता.
थांब इकडे या, थांबा तुम्हाला वर जाऊन दाखवतो.
वरती झाला, वरती झाला,
मस्त 3 chimbori आहेत एका ट्रॅपमध्ये, 3 chimbori आलेले आहेत, ती पण मोठी आहेत.
फुल अडचण आहे इथे.
तुम्हाला वर जाऊन दाखवतो.
म्हणजे एक घनाट आहे आणि एक असा अकेला आहे. हा बघा, हे बघा, हा नर आणि मादा आहे.
आपला काला आहे बघा, काला.
हे बघा, हे दोन आहेत आणि हा एक आहे. म्हणजे अपेक्षा नव्हती एवढी लागतील म्हणून, आणि लागलेले आहेत आपल्याला. एक नंबर कामच झाला. मित्रांनो, तो आधी उचलला ट्रॅपमध्ये, त्यामध्ये होल पाडलेला, त्यामध्ये पण chimbori गेली असतील 100% एक मिळाला. आणि ह्या ट्रॅपमध्ये 3 chimbori मिळाली आहेत. हे बघा, आणि साईज पण एक नंबर साईज आहे. हा बघा ढेंगे, काम झाला.
चल तिकडे चढ आहे घेऊन.
मित्रांनो, 2 trap उचलून झालेले आहेत आणि आता आपण तिसरा trap इथे उचलणार आहोत. बघूया तिसऱ्या ट्रॅपला किती आपल्याला chimbori मिळतात ते. हा बघा, हा तिसरा trap आहे, त्याच्या बांधून ठेवलेला. बघूया यामध्ये किती chimbori भेटतात की नाही. मित्रांनो, खाना सोडवलेला आहे, chimbori यामध्ये नाही आहे, पण खाना सुटला कसा काय समजत नाही. पिंजरा फाडलेला पण नाही आहे.
दिसतं फाटले बिटले.
मित्रांनो, trap फ्लॉप गेला. या ट्रॅपला आपल्याला काही नाही मिळाला. बघूया आणखी 2 आहेत आपले trap, ते उचलून बघू आता. त्या ट्रॅपनं बघू काय भेटतोय की नाही. मित्रांनो, आता आपण चौथा trap उचलणार आहोत. तिसरा trap उचलला, त्याला काहीच नाही लागला. आता चौथ्या ट्रॅपला बघूया आपल्याला किती chimbori मिळतात. मित्रांनो, पाण्याला फ्लो पण जास्त आहे, त्यामुळे त्या trap वाहून जातात. बघूया ट्रॅपमध्ये किती आपल्याला chimbori मिळतात ते. मागचा trap आपला फ्लॉप गेलाय, तिसरा trap. हा चौथा trap आहे, बघूया आहे काय. मित्रांनो, हा पण trap फ्लॉप गेलाय, फक्त त्यामध्ये एक पेंदुर्ली आहे. ते बघा, एक पेंदुर्ली आहे छोटी. तुम्हाला दाखवतो पेंदुर्ली. हे बघा मित्रांनो, एक पेंदुर्ली आहे छोटीशी. आणि हा trap फ्लॉप गेलेला आहे, म्हणजे भेटली पेंदुर्ली, चिंबोर नाही भेटला तरी.
आता मित्रांनो, शेवटचा trap आपला राहिलेला आहे, पाचवा. त्या trap ला बघूया काय मिळतोय की नाही. शेवटचा trap.
एक तरी असेल बघ, एक तरी.
नेहमी बोलतो एक तरी असेल, बघूया. एक आहे, एक शून्य आहे का एकापेक्षा सुद्धा जास्त आहेत. दोन trap ला मस्त chimbori लागली, तिसऱ्या trap ला काहीच नाही. चौथ्या trap ला आपल्या एक पेंदुरली लागली आणि हा पाचवा trap बघूया, पाचव्या trap ला भेटतोय की नाही.
अरे ढेंग्या.
हा बघा मित्रांनो, मस्त आहे, एक नंबर ढेंग्या भेटलेला आहे. मस्त मोठी साईज आहे चिंबोरीची. हे बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे,
सांगून काढला बघितला तगडा.
सांगून काढला आहे, एक नंबर साईज आहे. चला आता वर जाऊ आपण. हा बघा मित्रांनो, कसला चिंबोरा आहे, आपल्या लास्ट trap मध्ये मिळालेला आहे. तर मित्रांनो, आपण 5 trap टाकलेले होते. 5 trap मध्ये आपल्याला 5 chimbori भेटलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू लवकर.